मी प्रताप घनश्याम साळुंके, प्रभाग क्रमांक नऊ मधून उभा असून आत्ता आमच्या प्रभाग क्रमांक नऊ मधून प्रचार फेऱ्या चालू आहेत. तर त्या प्रचार फेऱ्या चालू असताना उत्स्फूर्तपणे आम्हाला लोकांच्याकडून पाठिंबा मिळत आहे. कारण त्याचं कारण नऊ वर्ष केलेल्या कामाचं फळ हे आम्हाला आत्ता जनतेकडून, मतदाराकडून मिळत आहे असं दिसतंय. आणि अशा प्रकारे माझ्याबरोबर महिलांसाठी पटवेगर आणि मी स्वतः, त्याचबरोबर नगराध्यक्ष म्हणून राजेंद्र सिंह यादव, अशा प्रकारे आमचा प्रचार चालू आहे. आणि चिन्ह मिळाल्यानंतर आम्ही प्रचार परत करणार आहे. पण आत्ता प्रभाग क्रमांक नऊ मधून मला व पटवेकर यांना उत्स्फूर्त मतदारांच्याकडं पाठिंबा आहे आणि हा पाठिंबा असाच राहावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.